मित्रांनो, आज आपण टोमॅटोचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया.
छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला 58 क्विंटलची आवक होती. त्यांना जास्तीत जास्त, सॉरी, कमीत कमी दर हा 1200 रुपये मिळाला. जास्तीत जास्त दर हा 2300 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण दर हा 1750 रुपये मिळाला. त्याचबरोबर राहुरीला 5 क्विंटल टोमॅटोची आवक होती, तर त्यांना 1000 रुपये हा कमीत कमी दर मिळाला, 2000 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळाला आणि 1500 रुपये हा सर्वसाधारण दर मिळाला. त्याचबरोबर साताऱ्याला 115 क्विंटलची आवक होती. त्यांना कमीत कमी दर हा 1000 रुपये मिळाला, जास्तीत जास्त 1500 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण दर हा 1250 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुण्याला 3309 क्विंटलची लोकल टोमॅटोची आवक होती, तर त्यांना कमीत कमी भाव हा 1000 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 1600 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा त्यांना 1300 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पिंपरीला 28 क्विंटल लोकलची आवक होती, तर त्यांना कमीत कमी भाव हा 1200 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 1800 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा त्यांना 1500 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे मोशीला 616 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव त्यांना 1000 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 1600 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण जो भाव आहे तो त्यांना 1300 रुपये मिळाला. त्याचबरोबर मंगळवेढ्याला 33 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव हा त्यांना 900 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 2700 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा 2000 रुपये मिळाला. त्याचबरोबर भुसावळला 50 क्विंटलची वैशाली व्हरायटीची आवक होती, तर त्यांना कमीत कमी भाव हा 1500 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 2000 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भावसुद्धा 2000 रुपयेच मिळाला. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.